आहे मुख्य व्यासपीठाच्या दिशेने. Well done Shivam, man of the मॅचचा सुद्धा इथे पुरस्कार देऊन सन्मानित करायचा आहे. चला आपण मॅचला सुरुवात करणार आहोत. सलामीची जोडी येथे राजा शिवछत्रपती किहीम संघाची मैदानावरती पोहोचली आहे. सामनावीराचा पुरस्कार दिला जातोय. सर्व मान्यवर मंडळींच्या हस्ते येथे नाना बेंद्रे यांना सुद्धा मी विनंती करतोय, नेहमी येथे मंडळाला सहकार्य देत असतात. किहीम गावातीलच येथे सर्व व्यासपीठावरती आपण मान्यवर मंडळी पाहतोय, त्यांच्या हस्ते येथे शिवम याला सामनावीराचा पुरस्कार दिला जात आहे. वेल डन शिवम. आज मात्र शिवमने खऱ्या अर्थानं सर्वांची मनं जिंकली आहेत, किहीमकरांची मनं जिंकली आहेत, क्रिकेट रसिकांची मनं जिंकली आहेत, Tenniscricket.in वरती सामने पाहणाऱ्यांची खऱ्या अर्थानं मनं जिंकली आहेत. सामना कसा व्हावा तर सामना असा व्हावा हेच आपल्याला या सामन्यातून पाहायला मिळालं. मी विनंती करतोय सन्माननीय अंकुश दादा पाटील तसेच रुपेश पाटील यांना कृपया आपण व्यासपीठावरती येऊन आसनस्थ व्हायचं आहे. आपलं सुद्धा इथे या मंडळाच्या वतीने मी आपलं मनपूर्वक हार्दिक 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 स्वागत करतोय. अंकुश दादा पाटील तसेच रुपेश पाटील यांचं इथे मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. विनंती करतो मंडळाच्या वतीने की आपण व्यासपीठावरती येऊन आसनस्थ व्हायचं आहे. या फायनल मॅचचा आनंद घ्यायचा आहे. पहिलं षटक पूर्ण झालं. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या लागली धावफलकावरती 10 धावा, 2 गडी बाद 10 धावा धावफलकावरती आहे. शेवटची ओव्हर, दोनच षटकांचा हा सामना आहे. 2 षटकांमध्ये येथे मात्र टार्गेट किती धावांचं दिलं जाणार, टार्गेट येथे किती धावा देणार. तत्पूर्वी येथे दोन्ही संघांचा इथपर्यंतचा आपण जर प्रवास पाहिला ना, चांगली बॅटिंग झाली आहे, चांगलं क्षेत्ररक्षण झालंय, चांगली गोलंदाजी झाली आहे. या तिन्ही आघाड्यांमध्ये खऱ्या अर्थानं हे दोन्ही टीम सरस झालेत म्हणून ते फायनल पर्यंत पोहोचलेत. पहिल्या दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी GAVDEVI VAISHET संघाचा अगदी चांगला परफॉर्मन्स पाहायला मिळाला. अंकुशदादा पाटील, रुपेशजी पाटील हे नेहमी या मुलांना खऱ्या अर्थानं सहकार्य देत असतात. तसेच दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं ना, राजा शिवछत्रपती किहीम संघाचे बरेचसे सिनियर खेळाडू त्यांच्या खऱ्या अर्थानं पाठीशी आहेत. पाठीशी हात असणं किती किती महत्वाचं आहे तुम्हाला चांगलंच ठाऊक आहे. दीपक या चेंडूवरती उलट्या हाताने खेळण्याचा प्रयत्न करतोय, स्विच हिट मारण्याचा प्रयत्न करतोय, परंतु पंकजची गोलंदाजी वर्सिटाईल गोलंदाजी आहे. पंकजच्या गोलंदाजीमध्ये विविधता आहे आणि तीच विविधता येथे मात्र तो मैदानावरती दाखवत असताना पहिला चेंडू डॉट, 10 धावा धावफलकावरती स्थिर आहे. सन्माननीय लोकमान्य शिक्षण प्रसारक मंडळाचे चोंडी किहीम ही शाळा आहे. या शाळेचे अध्यक्ष सन्माननीय काका ठाकूर तसेच रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य यांचं इथे आगमन होत आहे. मी काका ठाकूर यांचं अगदी मनापासून इथे मनपूर्वक स्वागत करतोय आणि विनंती करतोय व्यासपीठाच्या दिशेने इथे आसनस्थ व्हायचं आहे. नेहमी या मंडळाला सहकार्य ज्यांच्या माध्यमातून केलं जातं, तसेच प्रदीपजी ठाकूर हे सुद्धा उपस्थित झाले, त्यांचं सुद्धा मनपूर्वक स्वागत करतोय. या चेंडूवरती फक्त एकच धाव मिळाली आहे. शिवमने खेळलेला फटका, चेंडू येथे मात्र स्वीप मारण्याचा प्रयत्न होता. एक धाव तर मिळाली आहे, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न येथे मात्र पूर्ण झालाय. पाहूया या चेंडूवरती दोघांचं भांडण जरूर झालंय. तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न शिवमला येथे मात्र बाद व्हावं लागणार. 2 धावा या चेंडूवरती मिळत आहेत. तिसरा गडी येथे मात्र राजा शिवछत्रपती किहीम या संघाचा बाद झालाय. संघाचे मॅनेजर रुपेश पाटील यांच्याकडून खऱ्या अर्थानं या टीमला खऱ्या अर्थानं शुभेच्छा सुद्धा आल्यात. टीमला नेहमी ते सपोर्ट करत असतात. राजा शिवछत्रपती किहीम संघाचे सुद्धा सिनियर खेळाडू खऱ्या अर्थानं आपल्या खेळाडूंना प्रोत्साहन देत असतात. प्रोत्साहन देणं, पाठबळ देणं, उत्साह वाढवणं हे खऱ्या अर्थानं. या चेंडूवरती मात्र दीपकचा फटका येथे आलाय. उलट्या हाताने उलटा का फुलटा येतो थर्ड मॅन बाउंड्री लाईनच्या बाहेर. चौकार. धावसंख्या पोहोचली आहे 17 वरती. धन्यवाद डीजे मास्टर. सन्माननीय सौ चित्रलेखाताई, सर्वांच्या लाडक्या चिवताई यांचं इथे व्यासपीठाच्या दिशेने आगमन होत आहे. नाहीये, चेंडू येथे मात्र काउंट केला जाईल. तत्पूर्वी येथे मात्र सन्माननीय चित्रलेखाताई पाटील यांचं इथे आगमन होत आहे. तसेच सन्माननीय राजाभाऊ ठाकूर यांचं सुद्धा इथे व्यासपीठाच्या दिशेने आगमन होत आहे. मी त्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. तसेच काका ठाकूर यांचं सुद्धा इथे मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. व्यासपीठावरती आपण पाहतोय अगदी राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील खऱ्या अर्थानं मंडळींचं इथे आगमन होतंय आणि राजा शिवछत्रपती क्रीडा मंडळ आयोजित या स्पर्धेमध्ये दीपकने उडवलाय. मान्यवरांचं स्वागत दीपकने षटकाराने केलंय. Come on DJ.
जिंकण्यासाठी 24 धावांची गरज असणार आहे अंकुश दादा पाटील पुरस्कृत GAVDEVI VAISHET या संघाला. दोन षटकांचा हा अंतिम फेरीचा थरार आहे. अंतिम सामना इथे मात्र या चषकावरती कोणता संघ इथे नाव कोरणार आहे हे आपल्याला या 12 चेंडूंच्या खेळामध्ये पाहायला मिळणार आहे. 12 चेंडूंमध्ये 24 धावा बनवायच्या आहेत. व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवरांचं इथे मी पुनश्च एकदा मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. अलिबाग तालुक्यातील सर्वात मानाचं चषक, मोठं चषक, नीटनेटकं चषक म्हणून आपण पाहिलं, दोन पर्व पाहिली PMP चषक. अगदी त्या PMP चषकामध्ये अगदी सुरेख आयोजन, सुरेख नियोजन आपल्याला पाहायला मिळालं आणि त्यांची खऱ्या अर्थानं संकल्पना होती ती सन्माननीय चित्रलेखाताई पाटील यांची ती संकल्पना होती आणि खऱ्या अर्थानं आपल्या अलिबाग तालुक्यातील बऱ्याचशा खेळाडूंना खऱ्या अर्थानं एक चांगलं हक्काचं व्यासपीठ मिळालं होतं. ISPL सारखा सुद्धा एक कॅम्प त्यांच्या माध्यमातून भरवण्यात आला होता. अलिबागचे आपण पाहतोय 2 खेळाडू त्या रेसमध्ये होते, 4 खेळाडू रेसमध्ये होते, त्यातील एक खेळाडू गेला आणि त्याचीच एक चर्चा आपण पाहिली तर एक रील्स कालच्याच मॅचमध्ये एक व्हायरल होताना दिसते. त्यांनी एक जबरदस्त एफर्ट लगावले आणि बेस्ट फिल्डरचा पारितोषिक सुद्धा ISPL मध्ये आपले आर्यन खारकर यांनी खऱ्या अर्थानं साई पाटील आणि चित्रलेखाताई पाटील यांचं खऱ्या अर्थानं ते खरं श्रेय आहे. आणि नेहमी सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये सन्माननीय राजाभाऊ ठाकूर सुद्धा नेहमी सहकार्य करत असतात. काका ठाकूर सुद्धा आहेत आणि ताईंबद्दल बोलायचं तितकं कमी आहे, कारण त्यांची कार्य आपण नेहमी पाहत असतो. कारण त्यांच्या कार्यामुळे आपण पाहतोय गरजू शैक्षणिक मुलींना खऱ्या अर्थानं सायकलचं वाटप सुद्धा त्यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. कारण या सायकल आमच्या जमान्यामध्ये सुद्धा घेतली तरी ते एक मोठं मानलं जायचं, परंतु काही जणांना सायकल खरेदी करण्यासाठी सुद्धा पैसे नसतात, कारण दूरवरचा काही प्रवास असतो, काही जणांना चांगलं शिक्षण घ्यायचं असतं आणि आपण सायकलवरती कमी किमान आता काही गावं आतमध्ये आहेत, आतमधल्या गावांना फाट्यावरती यायला लागतं आणि तेव्हा त्या सायकलचा सुद्धा इथे उपयोग होतो आणि त्याचं खऱ्या अर्थानं हे काम सौ चित्रलेखाताई पाटील यांच्या माध्यमातून इथे पाहायला मिळतंय.
उत्तरार्धाच्या खेळाला सुरुवात होईल. बॅटलाईट मध्ये थोडासा सामना जरूर आहे. निखिल पडदे यांना मी मायक्रोफोन मध्ये आमंत्रित करतोय. होटे निखिल, धन्यवाद.
मैदानाच्या वरती सामना चालू होतोय. अशोकजी पडवळ आणि सन्माननीय सुरेंद्रजी आरते यांना विनंती असेल व्यासपीठावरती येऊन आसन सोवायचं आहे. अर्थातच प्रमुख मंचावरती रायगड जिल्हा महिला आघाडी प्रमुख माननीय सौभाग्यवती चंद्रलेखाताई पाटील यांची उपस्थिती, डायरेक्टर UV sports academy यांची देखील यांच्या माध्यमातून चालवली जाते. नक्कीच मैदानाच्या वरती वळालो तर शुभम इन ऍक्शन दिसतोय गोलंदाजी करण्यासाठी. धावा डिफेंड करायच्या आहेत, त्या मात्र 24 धावा. आहा, खोलवर टप्प्याचा हा चेंडू मैदानाच्या वरती पडतोय, मात्र डॉट चेंडू आलाय धावफलकावरती. डॉट चेंडू आपण पाहतोय, निर्धाव चेंडू. 24 धावांची गरज असताना आणि अगदी सन्माननीय युवराज पाटील यांच्याकडून मंडळासाठी 25,000 रुपयांची भरघोस देणगी आली आहे. हृदयाच्या अंतःकरणापासून त्यांचं आपण करूया सहर्ष स्वागत या क्रिकेटच्या स्पर्धेमध्ये. आणि इथे काय घडतंय मैदानाच्या वरती? फलंदाज मैदानाच्या वरती, पंचांचा इशारा काय असणार आहे? पंचा डिसिजन पेंडिंग ऑन स्क्रीन दाखवलं जात आहे. डिसिजन पेंडिंग तिसऱ्या पंचांकडे. तिथे तिसऱ्या पंचांच्या व्यतिरिक्त कोणीही जाणार नाहीये, फक्त तिसरे पंच आणि आयोजक जातील तिथे. अगदी ब्रेस्ट हाईटच्या वरती चेंडू आहे का याची पडताळणी केली जाणार आहे. आणि अगदी आपण पाहतोय फलंदाजी करण्यासाठी आलेला ओमकार आणि धीरजची फलंदाजी मैदानाच्या वरती आपण पाहिली. अगदी अलिबाग नाही तर रायगड नाही, महाराष्ट्र नाही तर अखिल भारतीय स्तरावरती एका स्पर्धेची चर्चा केली जाते. ती स्पर्धा कोणती माहिती आहे का? PNP चषक. आणि अगदी ना भूतो ना भविष्यती अशी क्रिकेटची स्पर्धा. त्या स्पर्धेसाठी आमचे समालोचक कुटुंबाचे प्रमुख संदीप दादा जगे यांच्या माध्यमातून देखील प्रचंड मेहनत केली जाते आणि त्यांचे प्रमुख आयोजक म्हणून आपण चिऊताई यांच्याकडे नेहमी पाहत असतो, अगदी आदराने पाहत असतो. प्रत्येक खेळाडूसाठी एक हक्काचं व्यासपीठ बनवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून केलं जातं. आणि फलंदाज इथून मात्र पुढे होतो बाद. OUT on screen, out. DJ come on.
व्यासपीठावरती उपस्थित सन्माननीय काका ठाकूर यांच्याकडून मंडळासाठी 5000 रुपयांची भरघोस देणगी. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मित्रांनो, कारण का आपण पाहतो हे देणगीदार आहेत ना, अगदी आमच्या पाठीचा कणा करखडपणे ठेवण्याचं काम करत असतात, मंडळासाठी योगदान देत असतात. त्या कारणासाठी त्यांचं करूया इथून मात्र पुढे सहर्ष स्वागत या क्रिकेटच्या स्पर्धेमध्ये. अगदी आपण पाहतोय 24 धावांचा पाठलाग करत असताना GAVDEVI VAISHET संघ अर्थात अंकुशजी पाटील यांनी पुरस्कृत केलेला GAVDEVI VAISHET हा संघ अडचणींचा सामना करतोय. आणि अगदी आपण पाहतोय ना सन्माननीय व्यासपीठावरती उपस्थित अर्थातच सर्वांचे लाडके आपण पाहतोय राजाभाऊ ठाकूर यांच्याबद्दल जर म्हणायचं झालं ना तर रायगड जिल्हा काँग्रेस कमिटी वरिष्ठ उपाध्यक्ष म्हणून ते काम करत असतात. 2023 रोजी झालेल्या लोकसभा अंतर्गत विधानसभा मतदाराच्या निरीक्षकपदी त्यांचं देखील प्रमुख काम आपण पाहिलं आणि त्यांची उपस्थिती आज आपण मुख्य व्यासपीठावरती पाहतोय. पुन्हा एकदा मैदानाच्या वरती अगदी शुभम इन ऍक्शन. आहा, रफ्तार के सौदागर, गतीवरती स्वार होऊन गोलंदाजी केली जाते आहे. 24 धावा डिफेंड करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केला जातोय. GAVDEVI VAISHET संघाला अगदी नामोहरण करणारी फलं गोलंदाजी मैदानाच्या वरती पाहायला मिळते. यजमान संघ पुढे सरसावून इथे अभि डान्सिंग डाऊन the wicket. सन्माननीय पडवळ आणि आरते यांना विनंती असेल व्यासपीठावरती मुख्य मंचावरती येऊन आसनस्थ व्हायचं आहे. आणि आपण पाहतोय या मेडन ओव्हरसाठी एकदा जोरदार टाळ्या शुभमसाठी झाल्या पाहिजेत. आणि अगदी स्पृहा साहिल पाटील यांच्या माध्यमातून रोख रक्कम 500 रुपयांचं पारितोषिक या षटकासाठी अर्थात शुभमसाठी आलंय. आणि अगदी सन्माननीय मिलिंदजी पडवळ यांच्याकडून वैयक्तिक 500 रुपयांचं पारितोषिक, 1000 रुपये तर झालेत, म्हणजे चांगलं पारितोषिक आता शुभमला देखील लागलं जाते. इथून मात्र पुढे काय होणार? 6 चेंडू सामना जिंकण्यासाठी 24 धावांची आवश्यकता. गोलंदाजी ट्रॅकवरती शिवम चालू झालाय. राईट आर्म राऊंड विकेट उडवलाय. Square of the wicket, backward deep square लेगच्या region मध्ये तिथे चेंडूची अडवणूक केली जाते. फेकी एकासोबत दुसरी धाव घेतली जाणार का? परंतु नाही, तिथे अभि मात्र डेंजर झोन मध्ये ठरतोय बाद, जाणार तंबूच्या आश्रयाला बाद, आउट होतोय अभि.
Thank you. सन्माननीय अजयजी म्हात्रे यांना विनंती असेल की प्रमुख मंचावरती यायचं आहे. नाना पडवळ यांच्याकडून हे 200 रुपयांचं पारितोषिक, शुभम 200 रुपयांचं पारितोषिक असणार आहे. हे पकड पैसे. यस, 1200 रुपये तर झालेले आहेत. दुसऱ्या षटकातील पहिल्या चेंडूवरती, दुसऱ्या चेंडूवरती फलंदाज इथून मात्र पुढे बाद होतोय. लवकर फलंदाज मैदानाच्या वरती येतोय फलंदाजी करण्यासाठी. उडवलाय फटका, फसलाय उंच आकाशामध्ये चेंडू ट्रॅव्हल आणि सोपा झेल. फलंदाज तू चल मैं आया, एका पाठोपाठ एक बाद होत असताना अध्यक्ष सन्माननीय मनोजी म्हात्रे यांच्याकडून 500 रुपयांचं पारितोषिक आलंय ते म्हणजे, आणि मिलिंदजी पडवळ यांच्याकडून 500 रुपयांचं पारितोषिक गोलंदाजासाठी आलंय. हॅट्रिक साठी असणार आहे. यस, हॅट्रिक साठी 500 रुपयांचं पारितोषिक. धावफलकावरती धावा झाल्यात त्या म्हणजेच एक धाव, 23 धावांची गरज आहे. 23 धावांची गरज. सन्माननीय संतोषजी कीर आणि शशी पेडणेकर यांना विनंती असेल मुख्य मंचावरती येऊन विराजमान व्हायचं आहे. मुख्य मंचावरती उपस्थित काका ठाकूर, सर्वांच्या लाडक्या अर्थातच शिवताई असतील, त्यांच्या समवेत राजाभाऊ ठाकूर असतील, मिलिंदजी पडवळ असतील, पप्या शेठ असतील, त्यांचं करूया पुनश्च एकदा सहर्ष सहर्ष स्वागत. मोठा फटका, चेंडू सीमारेषेच्या बाहेर, लेट आलाय पण शेट झालाय चेंडू, षटकार. चला, 2 चेंडू 17 धावांची आवश्यकता. 2 चेंडू 17 धावा. गुलाल तयार ठेवा किहीम संघ, राजा शिवछत्रपती किहीम संघ. आखूड टप्प्याचा चेंडू भरधाव गतीनं फेकला गेलेला हा चेंडू मैदानाच्या वरती चारो मुंड्या चित करतोय फलंदाजाचा. आता शेवटचा मात्र चेंडू असेल आणि सामना जिंकण्यासाठी गरज असेल 17 धावांची. शेवटचा चेंडू 17 धावा, शेवटचा चेंडू 17 धावा. राजा शिवछत्रपती किहीम संघ.